प्रत्येकाने योगसाधना नियमित करणे ही काळाची गरज. जयश्री माने. रहिमतपूर येथे देवदत्त योगा ग्रुपचा द्वितीय वर्धापन दिन साजरा. आजच्या धक्काधक्कीच्या आणि धावपळीच्या युगामध्ये माणसाला स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. त्यामुळे विविध आजाराने माणूस त्रस्त झाला आहे. त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी प्रत्येकाने योगसाधना नियमित करणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्त्या जयश्री शशिकांत माने यांनी केले. रहिमतपूर येथील देवदत्त योगा ग्रुपच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते दीपक माने होते. व्यासपीठावर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अविनाश माने, रहिमतपूर विभाग पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष अविनाश कदम, M. M. Mane sir, Shivajirao Shinde, योग शिक्षक गणेश बकरे, किरण शिंदे, बलदेव माने आदींसह यावेळी मान्यवर उपस्थित होते. जयश्री माने पुढे म्हणाल्या की, रहिमतपूर परिसरात अल्पावधीतच विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि समाजाभिमुख नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत जनमानसाच्या हृदय सिंहासनावर विराजमान झालेल्या देवदत्त योगा ग्रुपच्या नियमित योग साधनेमुळे विविध शारीरिक व्याधीमुळे वैतागलेल्या व्यक्तींना व्याधीपासून आराम मिळत आहे. दीपक माने म्हणाले की, देवदत्त योगा ग्रुपने योगसाधनेबरोबरच विविध समाजाभिमुख नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत यशस्वी गरुड झेप घेतली असून याचा इतरांनी आदर्श घ्यावा. यावेळी योगशिक्षक गणेश बकरे, माजी नगराध्यक्षा मंगल माने, एम. एम. माने, शिवाजीराव शिंदे, शशिकांत माने, स्नेहल पांगारे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी दिलीप कारंजकर, अश्विनी बकरे, शैलजा कदम, उमेश शेटे, सुषमा यादव, जीजा सोलकर आदी योग साधक यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित योग साधकांना तुळशीचे रोप देऊन तसेच योग शिक्षक गणेश बकरे यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच देवदत्त योगा ग्रुपच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त केक कापून आनंद व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि सुप्रसिद्ध गायक संदीप कारंजकर यांच्या अभीर गुलाल या अभंगाने करण्यात आला. माजी नगराध्यक्षा उज्ज्वला माने यांनी प्रास्ताविक केले. सुप्रसिद्ध गायक संदीप कारंजकर यांनी सूत्रसंचालन केले. श्रद्धा कारंजकर यांनी आभार मानले.
आणि छानपैकी आजच्या या कार्यक्रमाला उत्साहाने, आनंदाने आपण सगळे मिळून सुरुवात करूया. एकदा गणपती बाप्पाचा जयघोष करूया. बोला गणपती बाप्पा अरे वा वा, क्या बात आहे, मस्त.
मोरया.
सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आणि विनंती करते, एक छानसं भक्तिगीत आमच्या सगळ्यांसाठी तुम्ही सादर करावं सकाळच्या प्रसन्न वेळेमध्ये. धन्यवाद.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग. उंबरठ्यासे कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासे कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू यात आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू यात आम्ही लीन. पायरीशी हो दंग गाऊनी अभंग, पायरीशी हो दंग गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. वाळवंटी लावू आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी लावू आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग रंग न्हावू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग रंग न्हावू. विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊनी निसंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग. आषाढी कार्तिकी भक्त येती, आषाढी कार्तिकी भक्त जेजुरी येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. तो खंबा घेता, तो खंबा घेता, भक्त होती दंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
वा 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 वा.
तेवढा बाई.
हां, त्यावर.
आपल्या त्या दिवशी गेलं नाही.
येस. ओके, आता जरा जोरदार टाळ्या सगळ्यांच्या. Yes, thank you.
तर पण मी दोन शब्द सांगतो. योग म्हणजे एक आध्यात्मिक शिस्त आहे, जी मन आणि शरीर यांच्यात सुसंवाद आणण्यावर लक्ष केंद्रित करते. ही एक निरोगी जगण्याची कला आहे. आजच्या वेगवान आणि ताणतणावाच्या जीवनात योगाचे महत्त्व अनमोल आहे. योगामुळे शारीरिक लवचिकता, स्नायूंची ताकद आणि शरीराची सहनशक्ती वाढते. आता गुरुजींनी सांगितलं उठायचा कंटाळा येतो, तसंच माझं पण उठायचा कंटाळा येतो. पण माझे मिस्टर, चल उठ, दुपारी झोप, तुला काय दुपारी माझ्यासारखं काय ऑफिस आहे का, काम आहे काय? त्यामुळे इथं येण्याची त्यांच्यामुळं ताकद मिळते.
असू द्या वहिनी, हे करू नका, बिंदास बोला काय.
हा, तुमचं वजन कमी झालं सांगा.
अहो, कसं आहे माहिती आहे का?
गोळ्या बंद झाल्या सांगा किती.
आता गुरुंचं कसं आहे, सगळ्यांनी सगळं बोललंय, त्यामुळे माझ्यासाठी काही शिल्लकच ठेवत नाही. तरी पण गुरु दोन व्यक्ती आले तरी मी क्लास घेणार. आणि काही काही वेळेला लेडीज सगळ्या गैरहजरच, मी एकटी असले आणि जिजा ती स्नेहल असते, ती चालू केल्यापासून नियमित असतेच. बाहेरगावी गेलं किंवा काही अगदी महत्त्वाचं काम असलं तर नाही आलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण जिद्द आणि चिकाटी पाहिजे. इथं हजर असताना जर झोपायचं म्हटलं तर काय अर्थ नाही. मी एक कविता सांगते. संग संग चलो, बढ़ते रहो, योग सभी करते रहो. योगा ही जीवन का एक आधार है. स्वच्छ मन रहे, स्वस्थ तन रहे, हर साथ में नई उमंग है. ऐसा हो मन जीने का ढंग, छू ले जो हम उड़कर गए. संग संग रहो, बढ़ते रहो, योग सभी करते रहो. एवढं बोलून
असं असं.
मध्ये सध्या जर काही महत्वाचं असेल तर ती आपलं आरोग्य आणि कुठल्याही प्रकारचा व्यायाम, तुम्ही कुठलाही व्यायाम करा, तुम्ही चालण्याचा व्यायाम करा, योगासनाचा करा, कार्डिओ वॉर्मअप करा, कुठलाही, पण तुमच्या शरीराला दिवसभरामध्ये चालण्याची किंवा हालचालीची सवय पाहिजे. धावपळीच्या जीवनामध्ये जर आता काही जर मिळत नसेल तर तो स्वतःला आपण स्वतःच्या शरीराला देत नसलेला वेळ आणि स्वतःला मिळत नसलेलं आरोग्य, धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला सध्या व्यायामाला किंवा आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे बघायला कुठलाही वेळ मिळत नाही. तर प्रत्येकानं कमीत कमी अर्धा तास, म्हणजे तुम्ही उपस्थित आहात ते सर्व तर योग साधक असतातच, पण त्यातल्या त्यात प्रत्येकाने अर्धा तास का होईना पण स्वतःच्या शरीरासाठी दिला पाहिजे. कारण मला मागं अविनाश माने तात्यांनी पण सांगितलंय की दवाखाना काय असतो, म्हणजे दवाखाना ज्यांनी भोगलाय तो घरच्यांसाठी असेल, स्वतःसाठी असेल किंवा मित्रासाठी असेल, तर तो दवाखाना शक्यतो त्या दवाखान्यापासून जेवढं लांब राहता येईल तेवढं आपण राहण्याचा प्रयत्न करूया.
भोगलाय.
कारण मी सुद्धा 2018 ते 21 पर्यंत दवाखाना काय असतो हे अगदी जवळून पाहिलेला आहे. तो बाबांच्या बाबतीतला असेल आणि घरातल्या कोणाच्या बाबतीत असेल तर खूप त्रासदायक होतं. आणि हेल्थ is wealth असं म्हणलं जातं. जेवढं आरोग्य चांगलं तेवढंच आपलं आर्थिक आरोग्य हीच आपली आर्थिक संपत्ती आहे. तर माझा कसोशीने प्रयत्न राहील आणि इथून पुढेही माझा असाच प्रयत्न राहील की तुमचं आरोग्य कसं काही चांगलं ठेवता येईल आणि कसं ठेवता येईल. आणि तुमच्या आरोग्याचं शिवधनुष्य मला तुम्ही पेलायला लावलंय, त्यामुळे माझ्यावरची जबाबदारी मात्र दिवसेंदिवस वाढत आहे. पण निश्चितच तुमच्या आशीर्वादानं मी ते हे सर्व पार पाडेल. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली आणि तुम्ही मला बऱ्याच वेळा एक मानधनाबद्दल विचारलं जातं, पण मी सांगितलंय की मला मानच इथे एवढा मिळतो की मला धनाची अपेक्षाच राहत नाही. त्यामुळं तुम्ही देताय तोच माझं मानधन आहे. हे मात्र तुमच्या सगळ्यांच्या एकदा ध्यानात मला पुन्हा एकदा आणून द्यावं. कारण काय होतं, सगळ्याच गोष्टी जर आपण पैशात मोजायचं झालं तर मग कसं होतं, अश्विनी दर महिन्याला 300 रुपये देते, पण सर मी पुढच्या महिन्यात येणार नाही, मग मी कशाला तुम्हाला 300 रुपये देऊ, त्यापेक्षा मी काही पैसेच घेत नाही पण तू रोज ये, असं जर मी प्रत्येकाला सांगितलं तर निश्चितच ती मात्र स्वतःची पण एक नैतिक जबाबदारी राहते की सर काही पैसे घेत नाहीत किंवा मी ग्रुपला काही देत नाही, तर किमान मी माझी उपस्थिती ती रोज दाखवली पाहिजे. तर मी तुमच्याकडून नित्य येण्याची अपेक्षा व्यक्त करतो आणि हा योग ग्रुप असाच पुढे कायम सुरू राहील असा आशा व्यक्त करतो. संयोजकांनी मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांप्रती ऋण व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.